I hope तुम्ही खूप खूप मजेत असाल. आता आहे ना कंटिन्यू कंटिन्यू म्हणजे कंटिन्यू ब्लॉग्स बनवणार आहोत आणि कंटिन्यू आपण अपडेट राहणार आहोत. तर आत्ता आहे ना चार वाजले, चार वाजले आणि मी माहीला सईला दोघींना क्लासला सोडून आली आहे. आणि हे बघा माझं चालू आहे काम ब्लाऊज शिवायचं. तर डिझाईन बनवते, ब्लाऊज शिवून झाल्यावर मी तुम्हाला दाखवते. आणि मला खूप आनंद होतो आहे. मी एक ब्लॉग टाकला आहे आत्ताच, असं दुपारीच आमची ॲनिव्हर्सरी होती. त्या ॲनिव्हर्सरीला मला गिफ्ट हा मोबाईल भेटलेला आहे, ज्याच्यापासून आपण शूट करतो आहोत. आणि खास मला सागरन यांनी हे गिफ्ट दिलं आहे, कारण की त्यांना माहिती मला ब्लॉगिंग किती आवडतं, तुमच्यासोबत अटॅच राहायला खूप आवडतं. आणि माझ्या फोनचे कॅमेरे खराब झालेले होते आणि माझा फोन पण बहुतेक डेट होईल अशा कंडिशनमध्ये आहे. सध्या तरी नाही झालं आहे अजून डेट. बिचारा खूप छान होता, पण काय करणार. प्रत्येक एक वस्तूची, प्राणीची, माणसाची एक लिमिट असते. ती लिमिट आली की लाईफ is over. So परत आपण नवीन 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 खूप काही शिकणार आहोत. सोबत राहा, हेल्दी राहा, आनंदी राहा. आणि हां, मला प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ आवडले तर. आपण बॅग वगैरे जे बनवतो त्यांचे. आता सध्या तरी कंटिन्यू ब्लाऊजच चालू आहे. बघूया मग आपल्याला कसा कसा टाईम भेटतो नवीन नवीन शिकायला. चला ब्लॉगिंगला सुरुवात करूया.
तर संध्याकाळ झाली, ही बघा भाजी बनवली गेली आहे माझी. राईस लावला गेला आहे, सगळी तयारी झाली आहे. आता करतोय आपण भाकरी. गॅस चालू करून तवा ठेवला आहे, फडकं घेतला आहे, परकार घे परात घेतलेली आहे. आणि आता आपण करणार आहोत बाजरीच्या भाकरी. तर तुम्ही बरोबर ऐकलं, बाजरीच्या भाकरी करायच्या आहे आपल्याला, कारण की खूप दिवस झाले बाजरीच्या भाकरीच खाल्ल्याने. ते पीठ वगैरे घेतलं मी, रगडू राहिली त्या पिठाला पाणी टाकून छान मस्त एकजीव करायचा आहे. भाकरी तर जवळजवळ सगळ्यांनाच येतात, येत नाही असं काहीच नाही आहे, कोणालाच नाही. सगळेजण माझ्यापेक्षा खूप छान भाकरी बनवत असतील, पण मी इथे मी कशा भाकरी बनवते हे तुम्हाला दाखवते. मला जास्त भाकरी येत नाही बरं का, पहिलेच सांगते. आता ही भाकर बघा तुटून गेली उचलता उचलता, पण मी तशीच टाकली आणि बरोबर करून ॲडजस्ट करून आता तिला व्यवस्थित पीठ वगैरे पाणी टाकून मस्त एकजीव करून अखंड भाकर बनवून टाकेल. तर लेडीज आहे ना, जे काम करतात ना त्याच्यात त्यांना खूप नॉलेज असतं असं मी म्हणते, कारण कोणतंही वाया जाऊ देत नाही. परत रगडणं परत करण्यापेक्षा त्याच्यात झाली माझी भाकर. आता दुसरी भाकर एकीकडे बनवायला घेते, तर एकीकडे ही भाकरी भाजून होते, पलटून दिलेली आहे. आणि आता परत पीठ रगडू राहिली मी. जेवढं तुम्ही छान त्या पिठाला मळाल रगडाल तेवढी सॉफ्ट भाकर येते. काहींना कडक भाकर आवडते, काहींना सॉफ्ट. तर मला ॲक्च्युली ना कडकच भाकर आवडते, जास्त सॉफ्ट नाही आवडत. आणि पातळ भाकरी बनवते मी, कधी कधी होतात माझ्याकडनं जाड, पण शक्य तेवढं आहे ना पातळ बनवते. आणि इथे माझी भाकर भाजायचा कार्यक्रम झालेला आहे. तवा ठेवला परत तापायला, कारण तवा उतरवतो ना तेव्हा थंड होऊन जातो. आणि थंड झाला का मग आहे ना भाकर व्यवस्थित येत नाही. आता परत भाकर टाकली, पाणी लावून घेते पलटून तिला छान पाठीमागच्या साईडने बघू शकतात. आणि परत आपल्याला जसं हवं तसं करू शकतो आपण. ही भाकरी उलटून द्यायची, तोपर्यंत आपण दुसरी भाकरीची जी तयारी करतोय, इम इवन म्हणजे तिसरी भाकर, दुसरी नाही, ती भाकर रेडीची तयारी करून घ्यायची आहे आणि तीही थापून घ्यायची आहे आपल्याला. छान थापून घ्यायची आहे, जाड नको बारीक नको. आणि येत नसेल तर नुसते बोटांनी सरकवून थापली तरी चालते, मी कधी कधी तशीच थापते. आता एकीकडे टिफिन भरायचं काम पण चालू होतं आणि टिफिन काही जास्त नव्हते, एकच टिफिन होता म्हणून बरं होतं, कारण की व्हेज नॉन व्हेज परत ते चार प्रकार करावं लागतात त्यामुळे. आता इथं भाकर झाले तर इथं पापड भाजते. आता तुम्ही म्हणाल हा पापड कोण भाजते, तर माझा नवरा पापड भाजतोय. किचनमध्ये येत नाही पण पापड भाजायला येतात. आता भाजी झाली, टिफिन पण दिला गेला आहे. आता मी बनवते टिक्का, गरम गरम खायला छान लागतो आणि घरचा टिक्का तो घरचाच असतो. इथे कढईत तेल तापल्यानंतर आता मी इथे जे मॅरिनेट करून चिकन ठेवलेलं होतं ते टाकून देते. आणि चिकनसोबत मी पनीर पण टाकलेलं होतं, खायला खूप छान टेस्ट आली पनीरची पण. इथे आता मी सगळे पीसेस चिकन शिजायला लावून देते, तुम्ही बघू शकतात. इथे मी सगळं जेवढे कढईत बसतील तेवढे मी टाकून देणार आहे. आणि आता याला मस्तपैकी फ्राय होऊ द्यायचं आहे.
छान मस्त एक साईड फ्राय झाल्यानंतर आपल्याला दुसरी साईडही फ्राय करायची. तर बघू शकता छान असं मस्त बुडबुड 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 येत आहे. जोपर्यंत बुडबुड येतात म्हणजे ते शिजतं आहे, फ्राय होतं आहे असं समजलं जातं. जेव्हा बुडबुडे पूर्ण शांत होऊन जातात तेव्हा ते शिजून गेलेलं आहे किंवा फ्राय झालेलं आहे असं समजलं जातं. आता झाऱ्या घेऊन मस्त पलटून घेते, कारण दोघं साईडने शिजले पाहिजे, फ्राय व्हायला पाहिजे म्हणून. तुम्हीही बनवता का असं काही प्रकार मला नक्की सांगा, किंवा तुमच्याकडे काही वेगळी रेसिपी असेल तर तशी सांगा, मला आवडेल, मी ट्राय करेल घरी कधी. तर नॉनव्हेजच असेल असं नाही, व्हेज असली तरी चालेल, पण व्हेज पण बनवते. आता खूप कमी झालं आहे त्या हिशोबाने रेसिपी बनवणं, तेवढा टाईम भेटत नाही. पण आता जे बी रेसिपी बनवेल मी ते तुमच्यासोबत शेअर करत जाईल. आता इथे बघा झालं आहे माझे चिकन टिक्का म्हणा, चिकन पकोडी म्हणा, काय म्हणायचं आहे ते तुम्हाला म्हणू शकतात, मी तर टिक्काच म्हणते. आता ते झाल्यानंतर तुम्ही जेवण वगैरे झालं त्यानंतर मग तुम्हाला ब्लाऊज दाखवते, कारण मी ब्लाऊज शिवत बसली होती तर ते काही शूट केलेलं नव्हतं. इथे ब्लाऊजचा गळा बघा आणि बाही बघा, चारच इंच दंड घेर आहे. मला टेन्शन आलं, दहा वेळा मी चेक करत होती बरोबर आहे की नाही, बरोबर आहे की नाही. तर इथे एक मिस्टेक झाली माझ्याकडनं की कफ मला मध्ये लावायचे होते ते विसरून गेले. आणि हे बघा हास्य जत्रा चालू होती, आता ती बंद केली आणि आता झोपायला चालली. बघा साडे अकरा वाजले.
झोपते, खूप झोप लागते. चला उद्या भेटूया. Good night.
सकाळ सकाळ सुप्रभात. कशा आहात मंडळी? I hope तुम्ही खूप मजेत असाल. तर इथे सकाळी रात्री भांडे तसेच पडले ते एक काम केलं ते एक काम राहून जातं. ब्लाऊज शिवलं तर भांडे राहून गेले. तर इथे मी ना भाजीची तयारी केली. तेल टाकलं, तेल तापल्यानंतर जिरं टाकलं, हिंग टाकला, बारीक चिरलेला कांदा टाकला, टोमॅटो कापून घेते एकीकडं आणि कांदा शिजू राहिला, तुम्ही बघू शकतात. तर ही सगळ्यांच्या डब्यांना जाणार आहे भाजी. मसाले भात लावून झालेला आहे, शिजून पण झाला आहे. आता इथे मी टमाटाही टाकलेला आहे भाजीच्या कांद्यामध्ये आणि आता मस्त बारीक याच्यावर शिजू देणार आहे. तोपर्यंत मी बटाटे सगळे किसून वरची साल काढून झाल्यानंतर धुवून बटाटे बारीक फोडी करून घेतलेले आहे आणि इथे टमाटाही मॅश झालेला आहे. याच्यात आता आपल्याला टाकायचा आहे लाल तिखट चवीनुसार आणि हळद टाकलेली आहे चवीनुसार. छान मिक्स करून घ्यायचं आहे. तुमच्या घरात जर लाल तिखट तिखट असेल जास्त तर कमी टाका.
आणि कमी असेल तर जास्त टाका, हे तुमच्यावर डिपेंड. आता हे बटाटे टाकून घ्यायचे आहे, छान मिक्स करायचे आहे. पाणी टाकायचं आहे कारण बटाटे शिजायला पण पाणी लागेल आपल्याला. इथे पाणी टाकल्यानंतर सोयीस्कर झालं उलटवायला. आता इथे मीठ टाकून घ्यायचं आहे चवीनुसार, भाजीच्या अंदाजानुसारच मीठ टाकून घ्यायचं आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि झाकण ठेवून द्यायचं आहे. तर इथे झाकण ठेवून दिलं आहे भाजीवर आणि भाजी मस्त शिजते. आता बघा इथे भाजी जवळजवळ झालेली आहे. मी चाळून घेते, झाकण काढून घेतलेलं आहे आणि छान चाळून झाल्यानंतर भाजी शिजलेली होती. आणि इथे बघा मी तुमच्याशी बोलते, तुम्हाला दाखवायला घेऊन गेले. भांडे घासत होते, घसता घसता का पाणी गेलं, कारण आज टाकी क्लीन होणार होती आणि माझं सगळं काम राहिलं आणि एक टोपलं बाहेर भांडे होते. जर तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.